31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवरती Pimpri-Chinchwad police आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये मोठा police बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भात जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत police उपायुक्त सर आहेत आणि त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर, नेमका हा police बंदोबस्त कसा असणार आहे? कारण 31 डिसेंबर आहे आणि अनेकदा असं होतं की हुल्लडबाजी जी आहे ती समोर येते आणि यातूनच अनेक घटना घडतात.
31 डिसेंबर आणि नववर्षानिमित्त सर्व police स्टेशन स्तरावरती हॉटेल्स, बार मालक यांच्या बैठक घेण्यात आलेल्या आहेत. त्यांना योग्य ती दक्षता घेण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. कुठल्याही police स्टेशनच्या हद्दीमध्ये हुल्लडबाजी किंवा गैरप्रकार होऊ नयेत म्हणून सक्त उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये प्रत्येक police स्टेशनच्या हद्दीमध्ये नाकाबंदीचं आयोजन करण्यात येणार आहे. तसंच ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस करण्यासाठी ट्रॅफिक विभागातर्फे स्वतंत्रपणे nakabandi लावण्यात येणार आहे. आणि जे असे कोणी हुल्लडबाजी करणारे असतील, बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की ग्राउंडवर वगैरे दारू पीत बसलेले असतात, तर अशा ज्यावरती कडक कारवाई करण्यासाठी गुन्हे शाखा त्याचबरोबर लोकल police स्टेशनचे डिटेक्शन स्क्वॉड यांचे पथक नेमण्यात आलेले आहेत. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये महिलाविषयक गुन्हे किंवा असे हुल्लडबाजीचे प्रकार होऊ नये म्हणून police स्टेशन स्तर आणि सर्व शाखा यांचे माननीय police आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली 6 DCP, 9 ACP, 55 police निरीक्षक, 200पेक्षा जास्त police उपनिरीक्षक आणि API, त्याचबरोबर 2000 अंमलदारांचा स्टाफ बंदोबस्तासाठी नेमण्यात आला आहे.
खरं तर 31 डिसेंबर आणि नूतन वर्षाचं स्वागत म्हटल्यानंतर DJ हा आलाच, पब आले. खरं तर या डीजेसाठी किती परवानगी आल्यात किंवा त्यांची मर्यादा काय असणार आहे, किती वाजेपर्यंत हे सुरू राहणार आहे?
या कार्यक्रमासाठी स्वतंत्रपणे असे DJ वगैरे काही अशा परवानगी आलेल्या नाहीत आणि तशा काही परवानग्या देण्यात येत नाहीत. फक्त जे साऊंडचे जे मर्यादा म्हणजे 6 ते 10पर्यंत असते, तर यावेळी 2 तास ते रिलॅक्झेशन आहे लिमिट, 12 वाजेपर्यंत साऊंडला परमिशन आहे. त्यानंतर सर्व प्रकारचे साऊंड बंद करण्यात येतील. इंडोर कार्यक्रम जर काही असतील तर त्या आस्थापनांनी काळजी घेण्याबाबत सर्व संबंधितांना सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि त्यांचासुद्धा स्टाफ ते ठेवणार आहेत. आणि गर्दीच्या ठिकाणी जे आहेत ठराविक पॉकेट्समध्ये आपल्याकडं हॉटेल्स वगैरे जास्त आहेत, तर तिथं वेगळा police बंदोबस्त नेमण्यात येणार आहे.
नूतन वर्षाचं तुम्ही तरुणांना किंवा तरुणींना काय आवाहन कराल? कारण सगळ्यात जास्त तरुण आणि तरुणी हुल्लडबाजी करताना दिसतात आणि नूतन वर्षाचं स्वागत करताना दिसतात.
नवीन वर्षाचं स्वागत सर्वांनी उत्साहाने आणि आनंदाने करायला पाहिजे, त्याविषयी काही कुणाचं दुमत नाही. परंतु आपल्या ड्रिंक अँड ड्राईव्हमुळं कुठली एखादी हिट अँड रन केस होऊ शकते किंवा एखादा मोठा अपघात होऊ शकतो किंवा बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की दुचाकीवरनं काही लोक जे आहेत ते हुल्लडबाजी करत फिरत असतात. तर अशा कुठल्याही प्रकारांना police थारा देणार नाहीत. जर असं कोणी रस्त्यावरती सापडलं तर त्याच्यावर कडक कायदेशीर कारवाई होईल. आपण नववर्ष उत्साहानं त्याचं स्वागत करायला पाहिजे, परंतु विनाकारण जर आपण काही वेगळं वागला तर निश्चितच आपल्यावरती पोलिसांची कडक कारवाई होईल.
खरं तर नूतन वर्षाचं स्वागत करत असताना तरुण असतील किंवा तरुणींनी असतील यांनी हुल्लडबाजी करू नये, अन्यथा तुमच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल असा जो इशारा आहे तो police उपायुक्त डोईफोडे यांनी दिलेला आहे. कृष्णा पांचाळ, Loksatta ऑनलाईन, Pimpri-Chinchwad, Pune.